Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
अक्कलकोट तालुक्यातील बोरेगाव परिसरात मुसळधार पावसामुळे रस्त्यावरील पुलावरून पाणी वाहत असल्याने वाहतूक सेवा बंद झाली. परिसरात बुधवारी रात्री ते गुरुवारी पहाटे 5 पर्यंत सलग 6 तास मुसळधार पाऊस झाला. पावसामुळे बोरेगाव, पितापूर, नन्हेगाव, धोत्री, बुऱ्हाणपूर, मुस्ती, दर्शनाळ, अरळी, हन्नूर, चपळगाव आदी गावातील शेतातील बांध फुटले आहेत. तसेच काढणी अवस्थेत असलेल्या खरीप हंगामातील पिकांचे नुकसान झाले आहे. सलग 6 तास पावसामुळे अनेक शेतकऱ्यांच्या शेतातील पिके पाण्याखाली गेली. यामुळे शेताला देखील काही ठिकाणी तलावाचे रूप आले आहे असे दिसत आहे. बोरेगाव ते दर्शनाळ आणि डोंबरजवळगे ते बुऱ्हाणपूर व दर्शनाळ तेरळी या रस्त्यावरील पुलावरून पाणी वाहत असल्याने वाहतूक सेवा बंद झाली. यामुळे प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागला. गेल्या पंधरवड्यात सततच्या सलग झालेल्या पावसामुळे बोरेगाव परिसरातील हन्नूर, दर्शनाळ, अरळी, पितापूर, डोंबरजवळगे, नन्हेगाव, धोत्री, बुऱ्हाणपूर आदी गावातील नाले ओढे भरून वाहत आहेत. डोंबरजवळगे आणि बोरेगाव येथील पाझर तलावातील पाण्याच्या पातळीत वाढ होऊन पाणी सांडव्याने वाहत आहे. पाऊस जास्त झाल्याने तलाव परिसरातील शेतकऱ्यांच्या शेतात तलावाचे पाणी शिरले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या काढणीस आलेल्या पिकांमध्ये पाणी थांबले आहे. उडीद, कांदा, मूग, सोयाबीन, तूर, सूर्यफूल, भुईमूग तसेच ऊस पिके देखील पाण्याखाली गेली आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण आहे. गेल्या 4 दिवसांपासून पावसाने ओढ दिली होती, पण बुधवारी रात्री सलग 6 तास झालेल्या पावसामुळे सर्वत्र पाणी साचले आहे. पावसामुळे अनेक झाडे उन्मळून पडली आहेत. यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे. तरी शासनाने लवकरात लवकर पंचनामा करून अतिवृष्टीमुळे नुकसान भरपाई देण्यात यावी अशी विनंती बोरेगाव परिसरातील शेतकऱ्यांनी केली आहे.
मी सोमनिंग बनसे सिनेवटर, बोरेगावचा शेतकरी. काल झालेल्या पावसामुळं पूर्ण पाऊस शेतात येऊन पूर्ण पावसाची अतिवृष्टी झालेली आहे आणि पूर्ण मातीसकट सर्व पिके माझे वाहून गेलेले आहेत. तरी पाठीमागं दिसतं ते पूर्ण बघा, हे पूर्ण पावसामुळं पूर्ण वाहून गेलेलं आहे. त्याचबरोबर ऊस, सोयाबीन, तूर आणि हे उडीद वगैरे पूर्णच्या पूर्ण जमीनदोस्त झालेला आहे. तरी शासनाने लवकरात लवकर मदत करावी.
रमाकांत मल्लीनाथ गाडवे, मी बोरेगावचा माजी सरपंच आहे. तरी आज बोरेगाव परिसरामध्ये खूप मोठा मुसळधार पाऊस झाला आहे. त्याबद्दल शेतकऱ्यांचं बांधा आणि पिकांचं पूर्ण नुकसान झालेलं आहे. आणि सोयाबीन, उडीद जे काय होते, भुईमूग, मूग या सर्व पिकांचं नुकसान झालेलं आहे आणि शेतातील बांध व काळी माती वाहून गेले. तर याबद्दल शासनाने जेवढं जेवढं होईल तेवढं लवकरात लवकर या शेतकऱ्यांना मदत करावी ही माझी विनंती.